नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
निपाणीतील तेलीगली वार्ड नंबर एकवीसमधील गटारवरील रस्त्याची रिपेरी झाली आहे. निपाणीतील तेलीगली हनुमान मंदिराजवळ वळणावरील गटारीचे बांधकाम उ उंची झाल्याने व त्यावरील बांधकाम खचून गेल्यामुळे मोठ्या खड्डे पडले होते व त्यातील सळी बाहेर आले होते. त्याची बातमी आमच्या शिवा न्यूज चॅनलमध्ये घातल्यामुळे त्याची दखल घेऊन नगरसेविका अरुणा मुरकुडे यांनी तसेच सामाजिक कार्यकर्ते अभिजित मुरकुडे कासार त्यांनी या त्यांच्या प्रयत्नांनी कॉन्क्रीट घालून रस्त्याची रिपेरी केली आहे. त्यामुळे आता वाहन चालक व नागरिकांचा त्रास दूर झाली आहे. या कामगिरीबद्दल नागरिकांच्या वतीने नगरसेविका अरुणा मुरकुडे व सामाजिक कार्यकर्ते अभिजित मुरकुडे कासार यांचे आभार व्यक्त केले जात आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.